नमस्कार. चला, आज एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलूया. सर्वोच्च न्यायालयाच्या एका ऐतिहासिक निर्णयाने भारतातील वाघ संवर्धनाची संपूर्ण दिशाच बदलून टाकली आहे. हा फक्त एक निर्णय नाहीये, तर ही एक नवीन, अधिक कठोर कायदेशीर चौकट आहे, जी देशभरातील व्याघ्र प्रकल्पांचं भविष्य ठरवणार आहे.
अगदी बरोबर. हा काही छोटा मोठा किंवा किरकोळ बदल नाहीये, तर भारतातील सगळ्यात महत्त्वाच्या वन्यजीव अधिवासांचा व्यवस्थापनाची ही एक प्रकारे संपूर्ण पुनर्रचनाच आहे. याचा सरळ सरळ अर्थ असा होतो की आता जुने नियम आणि जुन्या पद्धती चालणार नाहीत. चला तर मग या मोठ्या बदलाचे तपशील पाहूया.
या सगळ्या बदलांमागे काय आहे ते आपण पाच महत्त्वाच्या टप्प्यांमध्ये समजून घेणार आहोत. सुरुवात कॉर्बेट अभयारण्यात घडलेल्या एका मोठ्या संकटापासून होईल. त्यानंतर न्यायालयानं व्याघ्र सफारीची व्याख्या कशी बदलली आणि संपूर्ण देशासाठी एक नवीन राष्ट्रीय चौकट कशी तयार केली, हे सगळं आपण पाहणार आहोत.
तर मग सुरुवात करूया पहिल्या भागापासून. या निकालाने नक्की काय केलंय? त्याने सर्व व्याघ्र प्रकल्पांसाठी एक नवीन, अधिक कठोर आणि कायदेशीररित्या बंधनकारक असणारी चौकट कशी तयार केली आहे ते बघूया.
एक गोष्ट लक्षात घ्या, न्यायालयाचे हे निर्देश काही हवेतून आलेले नाहीत. यामागे धोरणातल्या त्रुटींचा एक सखोल आणि तज्ज्ञांच्या नेतृत्वाखालील चौकशीचा अहवाल आहे. म्हणजेच या निर्णयामागे एक मोठा आणि गांभीर्यपूर्ण अभ्यास आहे.
बरं, मग ही सगळी प्रक्रिया सुरू कशी झाली? यामागे एक निमित्त ठरलं, ते म्हणजे कॉर्बेट अभयारण्यातलं संकट. ही एक अशी घटना आहे जी या कायदेशीर निकालाला आधार देते आणि हे बदल का आवश्यक होते हे आपल्याला स्पष्टपणे दाखवते.
हे अगदी स्पष्ट आहे की देशाच्या एका महत्त्वाच्या अभयारण्यात पर्यावरणाची इतकी मोठी हानी झाली की सर्वोच्च न्यायालयाला स्वतः यात लक्ष घालावं लागलं. यावरूनच आपल्याला परिस्थितीच्या गंभीरतेचा अंदाज येतो.
आता बघा, कॉर्बेटमध्ये नेमकं काय घडलं? जिथे वाघांचा मुक्त संचार असायला हवा, तिथे चक्क बेकायदेशीर बांधकामं उभी राहिली, हजारो झाडं तोडली गेली आणि हे सगळं कुठे घडत होतं? तर देशाच्या सर्वात महत्त्वाच्या व्याघ्र प्रकल्पात. साहजिकच न्यायालयाला यात हस्तक्षेप करावाच लागला.
आता पाहूया न्यायालयाने यावर काय उत्तर शोधलंय आणि या उत्तराची सुरुवात होते व्याघ्र सफारीच्या मूळ उद्देश आणि व्याख्येमध्ये केलेल्या एका मोठ्या धोरणात्मक बदलापासून.
हा खरंच खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण न्यायालयानं या संकल्पनेला आता पूर्णपणे एक नवीन अर्थ दिला आहे.
इथेच खरा बदल आहे. आधी बघा, व्याघ्र सफारी म्हणजे काय होतं? तर फक्त एक पर्यटन उपक्रम. प्राणीसंग्रहालयातून प्राणी आणायचे आणि पर्यटकांना दाखवायचे. पण आता हे मॉडेल पूर्णपणे बदलले. आता सफारीचा मुख्य उद्देश जखमी, संघर्षग्रस्त किंवा अनाथ वाघांचं पुनर्वसन करणं हा असेल. म्हणजे पर्यटनाऐवजी संवर्धनाला पहिलं प्राधान्य.
आणि फक्त उद्देशच नाही, तर सफारी कुठे असावी याबद्दलही न्यायालयानं खूप कडक नियम बनवले आहेत. उदाहरणार्थ, वाघांच्या मूळ अधिवासात म्हणजे कोर एरियामध्ये सफारीला पूर्णपणे बंदी आहे. ती फक्त नापीक किंवा गैरवन जमिनीवरच उभारता येईल. या नियमांमुळे वाघांच्या नैसर्गिक घराला कोणताही धोका पोहोचणार नाही हे सुनिश्चित केलं गेलंय.
ठीक आहे, सफारीबद्दल तर झालं. पण न्यायालयाचं काम इथेच थांबलेलं नाही. त्यांनी फक्त एका समस्येवर लक्ष केंद्रित न करता संपूर्ण देशातल्या व्याघ्र प्रकल्पांसाठी एकसमान आणि मजबूत संरक्षण मानकं तयार केली आहेत.
यातली एक महत्त्वाची संकल्पना आहे पर्यावरण संवेदनशील क्षेत्र किंवा ESZ. सोप्या भाषेत सांगायचं तर हे संरक्षित जंगलाभोवतीचं एक प्रकारचं सुरक्षा कवच आहे, जेणेकरून बाहेरच्या मानवी हालचालींचा आणि विकासाचा थेट धक्का जंगलाच्या मूळ परिसंस्थेला बसणार नाही.
आणि हे फक्त कागदावर नाही, न्यायालयाने यासाठी एक वर्षाची कडक डेडलाईन दिली आहे. म्हणजे सर्व राज्य सरकारांना त्यांच्या व्याघ्र प्रकल्पांभोवती हे क्षेत्र अधिसूचित करावंच लागेल. त्यामुळे केवळ चर्चा न होता आता प्रत्यक्ष कृती करावी लागेल.
या टेबलमधून आपल्याला स्पष्ट दिसतं की या बफर झोनमध्ये कोणत्या गोष्टींना पूर्णपणे बंदी आहे आणि कोणत्या गोष्टींवर कडक नियम लागू असतील. एका बाजूला व्यावसायिक खाणकाम आणि प्रदूषण करणारे उद्योग यांसारख्या गोष्टी पूर्णपणे बंद, तर दुसऱ्या बाजूला हॉटेल्स आणि रिसॉर्टसारख्या गोष्टींवर कठोर नियमांनुसारच परवानगी दिली जाईल. यामुळे विकासाच्या नावाखाली होणाऱ्या पर्यावरणाच्या नुकसानीला आळा बसेल.
बरं, नियम तर बनवले, पण ते लागू कसे होणार? हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे, नाही का? चला तर या शेवटच्या आणि अत्यंत महत्त्वाच्या भागाकडे वळूया, जिथे आपण अंमलबजावणीबद्दल बोलणार आहोत.
इथे बघा, ही न्यायालयाची एक प्रकारे ॲक्शन प्लॅनच आहे. प्रत्येक कामासाठी जबाबदारी आणि वेळ दोन्ही निश्चित केले आहे. उदाहरणार्थ, निधी धोरण तयार करण्यासाठी MOFCC आणि NTCA सारख्या संस्थांना 6 महिन्यांची मुदत दिली आहे. इतकंच नाही, तर संपूर्ण व्याघ्र प्रकल्पाला शांतता क्षेत्र म्हणून घोषित करण्याचा आदेश आहे, ज्यामुळे अनावश्यक गोंगाट आणि मानवी हस्तक्षेप कमी होईल.
आणि हो, फक्त नियम बनवून चालणार नाही. जे लोक प्रत्यक्ष जमिनीवर काम करतात त्यांचं काय? न्यायालयाने त्याबद्दलही विचार केला आहे. संवर्धन कार्याचा कणा असलेले वन कर्मचारी, त्यांच्या सर्व रिक्त जागा भरणं आणि त्यांच्या सेवाशर्ती सुधारण्याचे आदेश दिले आहेत. यामुळे संरक्षण दलाला नक्कीच बळ मिळेल.
या एका वाक्यात या संपूर्ण निकालाचं सार आहे. आतापर्यंत जो मानवकेंद्रित दृष्टिकोन होता, म्हणजे माणसाच्या सोयीला प्राधान्य, तो आता पूर्णपणे बदलला आहे. आता पर्यावरणाला आणि वन्यजीवांना केंद्रस्थानी ठेवणारा दृष्टिकोन लागू झाला आहे. हा एक खूप मोठा वैचारिक बदल आहे.
तर मग प्रश्न हा आहे की या नवीन आणि मजबूत कायदेशीर कवचामुळे आपल्या देशातल्या वाघांचं भविष्य खरंच सुरक्षित होईल का? याचं उत्तर तर येणारा काळच देईल, पण यावर विचार करायला नक्कीच वाव आहे. आजच्यासाठी इथेच थांबूया.